भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 10:30 वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय दहिवली कर्जत येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका. नेरळ आणि कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील अनेक ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेलेत. पहिल्याच मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचल्यानं प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दरम्यान मुसळधार पावसानं कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत 2 घरांमध्ये आणि एका किराणा दुकानात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. नैसर्गिक नाले बंद केल्यानं आणि मान्सूनपूर्वी नाले सफाई न केल्यानं पाणी साचल्यानं ग्रामपंचायतीचा कारभार उघड्यावर पडलाय. राज्य हवामान विभागाकडून मुसळधार पाऊस होणार असल्याची सूचना करण्यात आली. त्यानुसार आज गुरुवार 21 जून रोजी ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होताना दिसून आला. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत याच मुसळधार पावसानं अनेक ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेलेत. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायतीनं मान्सूनपूर्वी नालेसफाई कुठे केली असा नागरिकांनी प्रश्न विचारत ग्रामपंचायतीचा कारभार उघड्यावर पाडलाय. नेरळ परिसरातील कुंभाराळी परिसरात गटारातील पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागला. परिसरात दुर्गंधी सुटली होती. मुख्य आणि जुन्या बाजारपेठेत देखील पाणी रस्त्यावर साचल्याचं चित्र पाहावयास मिळालं. नेरळ हेटकराळी परिसरात देखील क्षीरसागर यांच्या येथील रस्ता पहिल्याच पावसात पाण्याखाली गेला. नेरळ ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा पाहिल्यास गणेश घाट येथे ग्रामपंचायत मालकीची बोट पाण्यात वाहून गेल्याचं दृश्य समोर आलं. नेरळ पूर्व परिसरातील निर्माण नगरी नेहमीप्रमाणे पाण्याखाली आली. येथील रस्त्याचे आणि गटाराचे काम शासनाच्या चुकीच्या पद्धतीनं झाल्यानं आणि नैसर्गिक पाणी वाहून जाण्याचे मार्ग वळवण्यात आल्यानं येथील मान्सून काळात परिस्थिती नेहमीसारखीच असल्यानं येथील रस्ते आणि इमारतीतील तळमजला पाण्याखाली गेलाय. नेरळ कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील बस स्टॉप परिसरात देखील पाणी साचल्यानं नागरिक कसेबसे पाण्यातून पायवाट काढत होते. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील हजारेनगर परिसरात रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं पाणी वाहून जाण्याचा नैसर्गिक मार्ग बंद केल्यानं येथील रहिवाशी असणारे गोविंद डायरे यांच्या मंगलमूर्ती या बंगल्यात पाणी शिरलं, तर हरिश्चंद्र शिंगटे यांच्या घरात देखील पाणी गेलं. डायरे यांच्या बाजूला असणाऱ्या किराणा दुकानात देखील पाणी शिरल्यानं दुकानातील सामान भिजून मोठं नुकसान झालंय.
गोविंद डायरे यांच्या घरातील दोन घरघंटी आणि सामान पाण्यात बुडालंय. पहिल्याच मुसळधार पावसात नेरळ आणि कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत पाणी साचून झालेलं नुकसान कोण भरून देणार असा प्रश्न आता निर्माण झालाय. तर येणाऱ्या मान्सून काळात काय परिस्थिती निर्माण होईल या विचारानं नागरिक भयभीत झालेत. त्यामुळे नैसर्गिक नाल्यात झालेले अनधिकृत बांधकाम आणि नाले सफाई न केल्यानं पहिल्याच पावसात उद्भवलेली परिस्थिती यामुळे सामान्य नागरिक मात्र मेटाकुटीला आलाय. तर राजकीय पुढारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी मात्र घराबाहेर पडलेले कुठे दिसले नाही. हीच मोठी शोकांतिका आज पाहायला मिळाली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.